मग आपण माढ्यातून की पंढरपुरातून?
ही चर्चा आज आपल्या माध्यमातून होती आहे, परंतु मी आपल्याला एवढंच सांगतो की चार महिन्यांना आमदार आहे. पुढच्या हंगामामध्ये आम्ही मागच्याच कार्यक्रमामध्ये साडेतीन हजार रुपये देऊ असं जाहीर केलेलं आहे आणि तो दर आम्ही येणाऱ्या हंगामात देणार आहोत. गेल्या हंगामात तर त्या ठिकाणी आमची चेष्टा केली जायची, परंतु गेल्या हंगामात आम्ही तीन हजार रुपयाचा धपका देऊन त्या ठिकाणी दर देऊन दाखवला.
नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. अभिजीत आबा पाटील चेअरमन श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना याचा अभिषेक चिंतन सोहळा टेंभुर्णी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात केला जातो आहे आणि मोठे कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी सामील होते. आणि खरं तर आबांना भावी आमदार म्हणून समजलं जातं. खरं तर आमदार हे माढ्यातून होणार का पंढरपूर होणार आणि तिकीट कुठल्या पक्षातून मिळणार हे आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. खरं तर आबांना तीनशे सत्तेचाळीस कोटीची भाजपने मदत केली होती कारखान्यासाठी आणि आबा नेमकं कुठल्या पक्षातून या ठिकाणी उभं राहणार आहे ते आपण त्यांच्याकडून जाणार. आबा, आपण भावी आमदारकडून आपण पाहिजे अपेक्षा केल्या जातात, मग आपण माढ्यातून की पंढरपुरातून?
नक्कीच आज वाढदिवसाच्या निमित्तानं सर्वांनी खूप शुभेच्छा दिल्या आणि ही चर्चा आज आपल्या माध्यमातून होती आहे, परंतु मी आपल्याला एवढंच सांगतो की चार महिन्यांना आमदार आहे.
पण माढ्यातून की पंढरपूरमधून?
येणाऱ्या काळात आपल्याला नक्कीच ते गोष्टी समोर येतील आणि आज आपल्या सगळ्यांचं प्रेम जे मिळतंय त्या प्रेमाला नक्कीच त्या ठिकाणी आम्ही विचार करून आदर करून भविष्यातली भूमिका घेऊ.
साधारण जर आपण पाहिलं तर माढ्या तालुक्यामध्ये महाराष्ट्रात चर्चा असणार की सर्वात मोठा ऊस दर देणारा कारखाना म्हणजे आपला विठ्ठल सहकारी कारखाना. तर या कारखान्यामध्ये आता सध्या चालू ह्याला पहिला हप्ता किती असेल आणि ऊसाचा दर काय असेल?
आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की मागच्या वेळेस आपल्या कारखान्यावरती कार्यक्रम झाला, त्यावेळेस आपण जसं इकडं स्पर्धा होती तसं गेल्या हंगामामध्ये काही जणांनी पंचवीसशे केले, आम्ही पंचवीसशे पन्नास आणि मग अठ्ठावीसशे पंचवीस आणि तीन हजारापर्यंत आम्ही त्या ठिकाणी बिलं दिली. आणि आजची परिस्थिती अशी आहे, पुढच्या हंगामामध्ये आम्ही मागच्याच कार्यक्रमामध्ये साडेतीन हजार रुपये देऊ असं जाहीर केलेलं आहे आणि तो दर आम्ही येणाऱ्या हंगामात देणार आहोत. त्यामुळं कुठल्याही शेतकऱ्याला काही काळजी करायचं कारण नाही. आणि आज विठ्ठल कारखाना ही एकमेव कारखाना आहे की विठ्ठलची निवडणूक लढण्याच्या आधी सहा महिने आम्ही विठ्ठल निवडून आल्यावर पंचवीसशे भाव देऊ म्हणलो, तो दिला. त्यावेळेस आपल्याला माहिती आहे बावीसशेच्या विषय पुढं कोण जात नव्हतं, त्यावेळेस पंचवीसशे दिला. गेल्या हंगामात तर त्या ठिकाणी आमची चेष्टा केली जायची, परंतु गेल्या हंगामात आम्ही तीन हजार रुपयाचा धपका देऊन त्या ठिकाणी दर देऊन दाखवला आणि यावर्षी साडेतीन हजार देणं काय अवघड नाही आणि त्यामुळं सगळ्या जिल्ह्यातल्या कारखान्याला त्या ठिकाणी विठ्ठल कारखान्याबरोबर दर द्यायची वेळ येईल.
सध्या जर आपण माढ्यातनं जर उभा राहिला तर विकासाचं विजन काय असेल?
या भागातले खऱ्या अर्थानं गेल्या कित्येक वर्ष झालं त्या ठिकाणी आपण फिरत असताना बघितलं, त्या सामान्य लोकांच्या एक काही गरजा असतात, त्यातली सगळ्यात प्रमुख गरज काय तर रस्त्याचे दुरावस्था बघायला मिळते. मी ज्या ज्यावेळी प्रवास करतो त्या त्यावेळी कुठल्याही गावामध्ये जोड रस्ता किंवा मुख्य रस्त्याशी जोडलेला रस्ता नाही. आज पांदन रस्ते असतील, गाववस्तीचे रस्ते असतील, रस्त्याचा मुख्य प्रश्न आज त्या ठिकाणी आहे. गेले कित्येक वर्ष पाण्याचा प्रश्न सुटला, परंतु काही भागातला पाण्याचा प्रश्न सुटला आणि काही भागातला अजून तो प्रलंबित आहे आणि गेले कित्येक वर्ष त्याची आश्वासनं मिळत आहेत. आज ती पाण्याचा प्रश्न देखील सोडवणं गरजेचं आहे. आणि या भागातल्या शेतकऱ्याला भयभीत न होता, म्हणजे त्या भागातले शेतकरी आज इथल्या कारखान्याच्या चिडबायला भेतात, ही दहशत कमी करणं ही देखील या पुढच्या काळामध्ये आज स्वाभिमानानं माझ्या शेतकरी उभा राहायला पाहिजे ही देखील आहे. तरुणांना आज त्या ठिकाणी आज रोजगार निर्मितीसाठी त्या ठिकाणी त्यांना त्या स्किल डेव्हलपमेंटचे आज एज्युकेशनच मिळत नाही. आज आपल्या माढा तालुक्यामध्ये एकही इंजिनिअरिंग कॉलेज त्या ठिकाणी नाही किंवा त्या ठिकाणी मेडिकल कॉलेज नसेल, उच्च शिक्षणाच्या सु सुखसुविधा नाहीत आणि त्यामुळं मुलांना संधी घेण्यासाठी परत त्या ठिकाणी मोठ्या शहरात जावं लागतं आणि ती मुलं परत माघारी गावाकडे येत नाहीत. तर इथंच तरुणांना संधी उपलब्ध करून देणं हा देखील भविष्यातला काळातला काम आहे. त्याचबरोबर महिलांना त्या ठिकाणी या भागामध्ये स्वयंपूर्तीनं स्वयंरोजगार निर्मिती करणं हा देखील या भागातला मुख्य प्रश्न आहे. आज शैक्षणिक असेल, आज सामाजिक असेल, एक ऐक्याचं त्या ठिकाणी वातावरण असेल, सांस्कृतिक त्या ठिकाणी ठेवा देखील माढ्यामध्ये त्या ठिकाणी जपला जातो का नाही हा देखील आपल्याला देखील असा प्रश्न असतो. परंतु अशा असंख्य गोष्टी आहेत या भविष्य काळामध्ये त्या ठिकाणी आपल्याला इथं करू शकतो. आज हे शहर हायवेच्या लगत आहे आणि त्या ठिकाणी हायवेच्या लगत असणारी शहरं ही प्रगल्भ असतात किंवा फॉरवर्ड झालेली असतात, परंतु तसं शहर आपल्याला अजून फॉरवर्ड झालेलं वाटत नाही. मग आपल्याला या ठिकाणी नगरपंचायतीच्या माध्यमातून मोठा निधी आणायचा असेल, त्या ठिकाणी इथल्या डेव्हलपमेंट असतील, गाव सुधारणे असेल, या भागातल्या सगळ्या प्रश्नाला त्या ठिकाणी आपल्याला भविष्य काळामध्ये काम करण्यासारखं काम आहे. आणि गेल्या कित्येक वर्षात आपण बघतोय काम झालंय, परंतु त्या पटीत काम झालंय का? आणि आता पूर्वीच्या काळामध्ये आपण बघितलंय की धोतर घालायची, आता विजार शर्ट, आता त्या ठिकाणी पॅन्ट शर्ट, आता जीन्सवर मुलं आलेत. आणि मग आता फॉरवर्ड विचारसरणी आज परिवर्तनाचा नियम आहे आणि तो परिवर्तन या मतदारसंघात झालंय का? आणि त्या ठिकाणी परिवर्तनाची गरज आहे, नवीन विचाराची गरज आहे आणि तो विचार आपल्याला घेऊन पुढच्या काळामध्ये सर्वांना सुखी, सर्वांना समृद्ध करण्याचा घेऊन आपल्याला भविष्यात यावं लागेल.
तसं तर अभिजीत आबा आबा पाटील आहेत, यांना तर माढ्यामधून की पंढरपूरमधून हे तर त्यांनी नक्की सांगितलेलं नाही आहे, परंतु भावी आमदार म्हणून त्यांना याकडे माढा तालुका असेल, पंढरपूर तालुका असेल हे बघत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये अभिजीत आबा पाटील हे भावी आमदार माढा तालुक्याचे होणार का पंढरपूर तालुक्यात येणारा काळ ठरवणार आहे. मी कॅमेरामॅन सह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.